रामकृष्ण हरी मित्रांनो, मी लासलगाव मार्केटला गेलो. लासलगाव मार्केटला गेल्यानंतर एका बाबांनी विचारलं, बाबा तुमचे कांदे काय भाव गेले? तर बाबा म्हणे बाराशे रुपये गेले भाऊ कांदे. तर बाबा जाऊ बाराशे रुपये कांदे गेले सांगत होते का त्याच्या तोंडावरती एकदम नैराश्य होतं. तर मित्रांनो, नैराश्य होतं म्हणजे खरंय का मी स्वतः मी आज आठ एकर कांदे लावले, आठ एकर कांदे लावले, मला माहिती मी बारा तेरा हजार रुपये एकरानं कांदे लावले. मी दहा हजार रुपये प्रति किलो पाहिली ना उळा आणून टाकेले आणि एवढं पाणी भरणं हे सोपं नाही ना शेतकऱ्याचं. तर मागील महिन्यात शेतकऱ्याच्या कांद्याला काय भाव होते? दोन अडीच हजार रुपये भाव होते. तेव्हा शेतकऱ्याकडे थोडे थोडे कांदे होते. आता श- संपूर्ण शेतकऱ्याचे चार पाच एकर कांदे काढायला आणि शेतकऱ्याच्या कांद्याला कवडी मोल भाव देतोय. रात्रीतून तुम्ही जर पेट्रोलचे भाव वाढू शकता, रात्रीतून तुम्ही जर सोन्याचे भाव वाढू शकता, तर आम्हा शेतकऱ्याचे कांद्याचे भाव रात्रीतून कमी का करू शकता? हे सरकार एकदम भ्रष्टाचारी सरकार आहे. हे सरकार अ, बसून एक ठिकाणी बसून आणि कांद्याचे भाव कमी करतात, सोन्याचे भाव वाढू. त्यामुळे शेतकऱ्यांनो तुम्ही एकजूट व्हा आणि या सरकारला धडा शिकवा. हे सरकार एकदम भ्रष्टाचारी सरकार आहे, एवढंच सांगतो. रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.